कुणबी आरक्षण देण्यासाठी सरकारच्या आता हालचालीला वेग आलेला आहे. लवकरच अध्यादेश निघेल असं कळतंय आणि त्यामुळं हे जे काही मराठा आरक्षणाचं वादळ आहे ते वादळ आता थांबेल अशी पण शक्यता नाकारता येत नाही. वीस जानेवारीला जरांगे पाटील मुंबईला जाणार यावरती ठाम आहेत, परंतु कुणबी प्रमाणपत्रासाठी लवकरच अधिसूचना जारी होईल अशी माहिती मिळते. त्यामुळं सगळे सोयरे या मुद्द्यावरती जो प्रश्न अडला होता, सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये सगळे सोयरे ह्या मुद्द्यावरून विसंगती होती, परंतु अध्यादेश काढून हा प्रश्न मार्गी लावला जाईल असं सांगितलं जाते. त्याचबरोबरीनं सतरा आणि अठरा ह्या दोन तारखाला मा जे काही कुणबीचे प्रमाणपत्र आहेत, नोंदी सापडलेल्या आहेत, त्या नोंदीनुसार प्रमाणपत्र देण्याची प्रक्रियासुद्धा चालू झालेली आहे आणि त्यामुळं मराठा आरक्षणासाठी मध्ये ही एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सरकारच्या वतीनं बच्चू कडू हे जरांगे पाटलांना भेटले. जरांगे पाटलाकडून त्यामध्ये काही सुधारणा करणं आवश्यक आहे ते सुधारणा करून घेतल्या आणि त्या अनुषंगानं त्यानुसार शासन आता अध्यादेश काढेल असे चिन्ह आहेत. त्यामुळं सोयरे या शब्दावरून जी गाडी आणली होती ती आता पुढे सुटेल अशी शक्यता आहे.
आहे तर मग आमची जर जातीतली सोयरीक झाली तर त्याला जो ब वाल्याला त्याचे काही पुरावे जमा करून आणि याचे पुरावे जमा करून त्याला जातीचे दाखले दिले जाईल.
नाही तर मराठवाडा.
त्याचा उल्लेख पण होऊ द्या भाऊ याच्यावर.
आहे ना उल्लेख आहे ना.
नाही नाही डबल एकदा करा व्याख्या, सरळ व्याख्या करून टाका तिची, की जिथं परंपरेनं सोयरीक जुळते सोयरीक जुळते अशा रक्ताच्या नातेवाईकांना ज्याची नोंद मिळाली त्याच्या आधारावर आधारानुसार त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे.
सगळे सोयरे आणि रक्तातील नात्यातल्या जे काही लोक आहेत त्यांना हे कुणबीचे दाखले देण्यासाठी सगळे सोयरे रक्तातल्या नात्यांना कुणबीतून आरक्षण देण्यासाठी तीन अध्यादेश काढले जातील. मराठवाड्यामध्ये गावनिहाय कुणबी नोंदी याद्या जाहीर करण्याबाबत विभागीय आयुक्तांचे आदेशसुद्धा आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहेत. मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यात सुमारे दोन कोटी महसुली पुरावे तपासले गेलेले आहेत. त्यामध्ये एकतीस हजार पाचशे शहात्तर मराठा कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत. हे इथले आकडे आहेत. राज्यभरात चोपन्न लाख नोंदी सापडल्या सापडल्या आहेत, त्यातल्या सर्वांनाच प्रमाणपत्र मिळणार आहेत. वडिलाकडच्या सगेसोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे या अध्यादेशाच्या माध्यमातून. परंतु सरकारनं जरी वीस तारखेच्या आत अध्यादेश काढला तरीसुद्धा जरांगे पाटील मुंबईला जाणारच असा त्यांनी निर्धार व्यक्त केला आहे. जरांगे पाटलांचं मत काय ते आपण ते सुद्धा ऐकू.
आरक्षण दिलं तरी आम्ही मुंबईला जाणार आहेत आणि नाही दिलं तरी जाणार आहेत. मुंबईला दिल्यावर का जाणार आहेत? गुलाल घेऊन जाऊ. नाही दिलं तर आरक्षण आणायला चालू.
सरकारनं जर कुणबी आरक्षणासंदर्भामधला अध्यादेश काढला तर गेल्या चार ते सात महिन्यापासून जे काही ही कुणबी ओबीसीमध्ये कुणबी आरक्षण मिळावं यासाठीचा संघर्ष आहे तो मिटेल आणि एकदाचा हा जो काही महाराष्ट्रामधला तिढा आहे तो सुटेल अशी शक्यता नाकारता येत नाही.